नमस्कार. नमस्कार सर्वांना. तीन लोकांचं मी इथे आभार प्रकट करू इच्छितो. सर्वप्रथम आपले रेडकर सर, दुसरं आपलं श्री ग्रामस्थ देवके मंडळ, आपलं मनपूर्वक आभार. असा कार्यक्रम आपल्या विभागात क्वचित होतो आणि तो झाला आहे आणि तो यशस्वीरित्या झालेला आहे. तर आपलं ग्रामस्थ मंडळ, आपले पदाधिकारी यांचे मनपूर्वक आभार. पुढे सांगू, जास्त काही बोलू इच्छित नाही, सरांनी सर्व सांगितलेलंच आहे. तसं एक छोटीशी सूचना आहे. सर, MTSचा कालच मला वाटतं तुम्ही ज्या परीक्षेचा उल्लेख केला, कालच माझ्या भावाने फॉर्म भरलेला आहे. कठीण नाही आहे तो, आपण मोबाईलवरनं पण भरू शकतो तो फॉर्म. तर ग्रामस्थ मंडळाला जे सरांनी सूचना केली आहे, तर आपण मोबाईलवरनं पण तो फॉर्म भरू शकतो, याची आपण नोंद घ्यावी आणि आपल्या ग्रामस्थांच्या आजूबाजूच्या गावातनं सुद्धा फॉर्म भरून घ्यावा.
CGLची पण आलेली आहे.
आलेली आहे, आलेली आहे. तर ग्रामस्थ मंडळाने त्याची नोंद घ्यावी आणि लॅपटॉप असेल तर चांगलीच गोष्ट आहे, पण आपण मोबाईलवरनं पण तो फॉर्म भरू शकतो. तर आपण सर्वांनी तो फॉर्म भरावा आणि आपली प्रगती करावी अशी मी सर्वांना शुभेच्छा देतो. Thank you.